आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. 4-5 महिन्याच्या गायीच्या कालवडीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. राजेंद्र फ्रान्सिस साळवे, राहणार गीतेवस्ती, चिंचविहिरे, तालुका राहुरी यांनी लेखी फिर्याद दिली आहे की शनिवारी 17 मेला रात्री 2:30च्या सुमारास गोठ्यातील गायींचा ओरडण्याचा आवाज आल्यामुळं राजेंद्र साळवे हे घराबाहेर येऊन गोठ्यामध्ये लाईटच्या उजेडामध्ये त्यांनी पाहिलं असता आरोपी गणेश मच्छिंद्र कागळे, राहणार गीतेवस्ती, चिंचविहिरे, तालुका राहुरी हा त्याचे कपडे काढून गोठ्यातील 4-5 महिन्याच्या गायीच्या कालवडीसोबत लैंगिक अत्याचार करताना दिसला. त्यावेळी साळवे यांनी त्याला हटकला असता तो तिथून कपडे घेऊन पळून गेला. या प्रकरणी राजेंद्र फ्रान्सिस साळवे यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश मच्छिंद्र कागळे याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत.
माझ्या येथे 17 तारखेला पहाटे 2:30 ते 3च्या दरम्यान कांगळे, गणेश कांगळे नावाचा एक मुलगा माझ्या कालवडीला येऊन अनैसर्गिक काम करत होता. मी रात्री गाय ओरडली म्हणून बाहेर आलो, पाहिलं तर हा वाईट कृत्य करताना दिसला. मी त्याला ओरडलो तर तो कपडे घेऊन पळून गेला. तर मी हा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. त्याला तीन बायका आहेत आणि एकही त्याच्याजवळ नांदत नाही. त्याचे मुलं मोठे आहेत आणि त्याच्या अशा विक्षिप्त स्वभावामुळं त्याची एकही मंडळी त्याच्याजवळ नाही आहे. आणि हा दारू पिल्यानंतरच असे काम करतो, एरवी तो चांगलं काम करतो आणि हा वाईट काम करणार नाही असं आश्वासन पण देतोय. पाठीमाग मी त्याला धमकावला पण होता, पण असं करू नको बा. पण ह्यावेळेस तो लोकांकडं काम करायचा ना असा, तर मग काही वाईट वाटत नसायचं. पण हा माझ्याच घरी आल्यावर मला ते का अतिशय वाईट वाटलं आणि हा प्रकार पुन्हा होऊ नये. आता शाळा आणि गीते वस्ती याच्यात 1.5 किलोमीटर अंतर आहे आणि मधी फॉरेस्ट आहे आणि एखाद्या लहान मुलीला यांनी जर असा उद्योग जर केला तर कोण जबाबदार, म्हणून मी त्याच्यावर फिर्याद दाखल करतो.
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.